नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला नवीन दगडी khalbatta आणल्यानंतर रोजच्या वापरण्याकरता तो कसा स्वच्छ धुवून घ्यायचा हे बघायचंय. आपण जेव्हा दगडी नवीन khalbatta आणतो तेव्हा त्याला भरपूर माती कच असते, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये लगेचच मसाला नाही करू शकत. त्यासाठी आपल्याला khalbatta चांगला स्वच्छ आधी धुवून घ्यावा लागतो, मग khalbatta आपल्याला कायमचा वापरता येतो. तर आता khalbatta धुवून कसा स्वच्छ करायचा आहे हे बघण्याकरता लगेचच किचनमध्ये जाऊया. जर माझ्या recipes तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी माझ्या recipes आता नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता khalbatta कसा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे हे बघण्याकरता लगेचच किचनमध्ये जाऊया. आज आपल्याला नवीन दगडी khalbatta आणल्यानंतर कायमचा वापरण्याकरता कसा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे हे बघायचं. तर हा khalbatta माझ्या मुलाने आणलेला आहे. त्याच्या ऑफिसच्या कामानिमित्त तो कर्नाटकला गेला होता, तिथून हा khalbatta दोनशे रुपयाला आणलेला आहे. हे बघा किती सुंदर khalbatta आहे आणि आतमध्ये सुद्धा छान असा खोल आहे आणि भरपूर वजनाला जाड सुद्धा आहे. तर अशी दगडी आपण वस्तू घेऊन येतो, khalbatta असेल, पाटा वरवंटा, जाता असेल, तर काही भागांमध्ये ते स्वच्छ करण्याला रुजवून घेणं म्हणतात, तर काही भागांमध्ये आसवून घेणं म्हणतात. तर आता आपल्याला हा khalbatta हे सारं साहित्य वापरून स्वच्छ करायचंय. तर एक एक करून आपण हे सारं साहित्य ह्याच्यामध्ये चांगलं कुटून घेणार आहे आणि हा khalbatta स्वच्छ करून घेणार आहे. तर इकडे मी साहित्य काय काय घेतलंय ते तुम्हाला सांगते. इथे मी जाडं मीठ घेतलेलं आहे. हे मीठ जर तुमच्याकडे नसेल तर आपलं रोजचं वापरतो मीठ ते वापरलं नाही ते तरी चालेल. इथे मी सुकं खोबरं असं एक तुकडा गॅसवरती असा मी जाळून घेतलेला आहे. ह्याच्यामुळे काय होतं, खलबत्ता खलबत्त्यामध्ये खोबरं कुटल्यानंतर छान तेल लागतं खलबत्त्याला आणि चांगली khalbatta स्वच्छ व्हायला मदत होते आणि khalbatta मजबूत सुद्धा होतो. त्याच्याकरता मी असं खोबरं जाळून इथे घेतलेलं आहे थोडंसं. इथे दोन तीन चमचे तांदूळ घेतले, दोन चमचे ज्वारी घेतले, एक हळकुंडाचा तुकडा घेतलेला आहे, थोडी मोहरी घेतली, इथे लसूण आणि थोडा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लवंग मिरी आणि इथे मी मेथीदाणे घेतलेत. हे मेथीदाणे सुद्धा जंतुनाशक असतात, तर ते सुद्धा आपल्याला वापरायचेत आणि हळद सुद्धा जंतुनाशक असते, ती सुद्धा आपल्याला इथे वापरायची. इथे उडदाची डाळ घेतली एक चमच्याभर आणि इथे थोड्याशा मेथीच्या काड्या मी बारक्या बारक्याशा कापून घेतल्यात. तुम्ही कुठल्याही भाजीच्या कोथिंबीरीच्या काड्या घेऊ शकता. आणि असा कात्या घेतलाय मी जाड.
ह्याच कात्याने घासायचंय किंवा मग मऊ जो भांडी घासायचा स्पंज असतो त्याने घासलं तरी सुद्धा चालतं, पण आधी अशा जाड कात्याने घासून घ्यायचं. आणि तो बारीक जो जर्मलची भांडी वाप घासण्याकरता आपण कात्या वापरतो तो नाही वापरायचा. तो वापरला ना तर बारीक कण ह्या दगडाच्या बारीक बारीक ह्या सगळ्या होलमध्ये तसेच अडकून राहतात. तर आता नवीन khalbatta आणल्यानंतर ह्याला भरपूर माती असते, कच असते, तर ती मसाल्यामध्ये जाऊ नये म्हणून आपल्याला हे सगळं ह्याच्यामध्ये वाटून घेऊन स्वच्छ करायचंय. तर आता ह्या पारंपरिक वस्तू आता अलीकडे छान वापरल्या जातात, तर सगळ्यांनी अशा वापरल्या पाहिजेत. आता काही आपल्याकडे मिक्सर वगैरे आल्यानंतर बऱ्यापैकी अशा वस्तू वापरणं बंद झालं होतं, पण आता अशा सुंदर सुंदर मशीनवरती बनवलेल्या आणि आकर्षक अशा ह्या वस्तू मिळायला लागल्यात आणि सर्वांना आवडायला सुद्धा लागले. अशा वस्तूमध्ये सारं काही मसाले कुटायचं किंवा जातं वगैरे आता सगळ्यांनाच आवडतं वापरायला. तर ह्या पद्धतीने अशी दगडी एखादं तरी आपल्याकडे वस्तू असावी. तर आता आपण ह्याच्यामध्ये असलेली कच माती अगदी आपल्याला आता हे स्वच्छ आधी धुवून घ्यायचंय आणि नंतर हे सारं साहित्य वापरून हे थोडं थोडं ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचंय. तर आता आपण khalbatta स्वच्छ करण्याकरता सुरुवात करूया. ह्या वस्तू आपण अशा कधीतरी वापरल्या ना तरी सुद्धा अगदी सहज महिला वर्गांचा घरच्या घरी व्यायाम सुद्धा होतो आणि ह्याच्यामधले मसाले वापरून भाज्या केलेल्या पौष्टिक तर होतातच, पण चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर आता आपण पहिल्यांदा हा khalbatta धुवून घेऊया. आपण थोडंसं पाणी ह्या खलबत्त्यावरती घालून चांगला आधी धुवून घेऊया. चांगला चोळून धुवायचा. पाणी घालून मी चांगला हाताने आतून बाहेरून धुवून घेतलाय khalbatta. हे बघा किती काळपट रंगाचं पाणी निघालंय. हे बघा, आणि बारीक बारीक अशी माती सुद्धा निघालेली आहे. दोनदा थोडं थोडं पाणी घेऊन स्वच्छ मी khalbatta धुवून घेतलेला आहे. ह्याच्यावरती धूळ माती होती ती चांगली धुवून घेतली. आपला पाण्याने चांगला khalbatta धुवून झालेला आहे. इथे मी कात्या घेतलाय घासण्यासाठी आणि थोडासा निरमा घेतलेला आहे. तुम्ही जो साबण वापरता तो लावला ना तरी चालेल. आता आपण थोडासा निरमा ह्या कात्यावरती घेऊन चांगला आतून बाहेरून हा khalbatta चोळून घेऊया. सगळीकडून चोळायचा, वरून हे बाहेरून सगळ्या बाजूने चांगला चोळून घ्यायचा. चांगला बाहेरून पण असा घासायचा.
हे बघा, हा खल आता चांगला मी घासून घेतलेला आहे कात्याने निरमा लावून. आता हा बत्ता सुद्धा आपण थोडासा निरमा घेऊन चांगला घासून काढूया. सगळीकडून घासायचा व्यवस्थित. हे बघा, एकदा कात्याने चांगला घासून झालाय khalbatta. थोडं थोडं पाणी घेऊन धुवून काढूया. हे बघा, मातीचं पाणी भरपूर निघालेलं आहे. हे आता आपण टाकून देऊया आणि पुन्हा एकदा असाच आपण khalbatta घासून घेऊया. आणखी एकदा khalbatta आता घासण्यासाठी घेतलेला आहे. परत आपण थोडासा निरमा लावून ह्या कात्याने पुन्हा घासून घेऊया. चांगला आतून बाहेरून सगळीकडून घासायचा. हा खल दुसऱ्यांदा चांगला घासून झालेला आहे. हा भत्ता सुद्धा आता आपण घासून घेऊया. ही डिझाईन असते ना ही रेषा रेषाची, त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी माती आणि कच असते. त्या ह्या साईडला सुद्धा चांगलं घासून घ्यायचं. असं चांगलं कात्या फिरवून फिरवून घासायचं, म्हणजे ह्याच्यातली माती आणि कच चांगली निघते. आपण पाणी घालूया आणि चांगला एकदा khalbatta धुवून काढूया. छान khalbatta आतून बाहेरून घासून घेतलाय. ह्या अशा डिझाईन असतात त्याच्यामध्ये पण चांगलं घासून घ्यायचं. मसाला कुटताना आपलं बाहेरून पण हात लागतात ना, तर ते उरलेली माती मसाल्यामध्ये जाऊ शकते, त्याच्यामुळे सगळीकडून घासून घ्यायचं आतून बाहेरून चांगलं. बघा, khalbatta मी धुतल्यानंतर थोडासा पुसून घेतलाय आणि किचनमधल्या छोट्या टॉवेलची घडी ठेवलेली आहे खलबत्त्याखाली, जेणेकरून किचनच्या ओट्याला खराब होऊ नये म्हणून. असं आपण जेव्हा कुटून घेतो थोडासा मसाला तेव्हा अशी घडी ठेवायची, म्हणजे किचनच्या ओट्याला कच पडत नाहीत खालून. आणि जर जास्त आपल्याला मसाला कडक असा ह्याच्यामध्ये कुटून घ्यायचा असेल तर खाली जमिनीवरती बसून मसाला कुटायचा आणि मसाला कुटत असताना असा छोटा टॉवेलची घडी खलबत्त्याखाली घ्यायची, म्हणजे फरशीला सुद्धा असे कच पडत नाहीत. आता आपण थोडेसे तांदूळ घेऊया ह्याच्यामध्ये कुटण्याकरता. दोन चमचे ह्याच्यामध्ये खलबत्त्यात तांदूळ घेऊया.
आणि हे बघा असं बत्त्याने गोल गोल फिरवायचं. हे बघा असा थोडासा khalbatta वाकडा धरून सगळ्या बाजूने असं बत्त्याने चांगले तांदूळ असे गोल गोल फिरवून घ्यायचे. बिना पाणी घालताच हे आधी करून घ्यायचे आपल्याला. असा बत्ता उलट्या बाजूने पण करायचा आणि उलट्या बाजूने सुद्धा थोडंसं असं तांदूळ फिरवून घ्यायचे. हे बघा khalbatta पण फिरवायचा. पाच मिनिटं मी चांगलं तांदूळ हे असे फिरवून फिरवून असे वाटून घेतलेले. हे बघा किती काळे असे झालेत हे तांदूळ. ह्या वाटलेल्या तांदळामध्ये बऱ्यापैकी कच आलेली आहे निघून. हे बघा असे काळे झालेत तांदूळ अगदी. आता आपण आणखी दुसरे तांदूळ घेऊया, हे काढून टाकूया. पहिले सगळे तांदूळ वाटलेले काढून टाकलेत. आता आणखी तांदूळ घालूया उरलेले आणि पुन्हा थोडंसं फिरवून घेऊया. हे बघा असा थोडासा कलता धरायचा khalbatta आणि ह्या बाजूने सगळ्या बाजूने असा असा गोल पण सगळा घासून घ्यायचा तांदळाबरोबर असा ख बत्ता फिरवून घ्यायचा. हे बघा आता दोन तीन मिनिटं चांगले तांदूळ मी असे ख खलबत्त्यामध्ये गोल गोल फिरवून वाटलेत. आता थोडंसं पाणी घालूया, एक दोन चमचे पाणी घालायचं आणि चांगलं पुन्हा असं छान गोल गोल फिरवून चांगलं असं हे असं घासून घ्यायचं. हे बघा काय चांगलं दोन मिनिटं तांदूळ मी खलबत्त्यामध्ये चांगले असे फिरवून फिरवून वाटून घेतले. आणि हा बत्ता दोन्ही साईडनी पण वाटायचं. हे बघा ह्या साईडनी वाटले, आता ह्या साईडनी पण वाटायचं, म्हणजे ह्या बाजूची पण कच चांगली निघते. हे बघा चांगले मी तांदूळ आता वाटून घेतलेले आहे. बत्त्याने दोन्ही साईडने असं चांगलं वाटून घेतलेलं आहे. हे बत्त्याची धरायची बाजू असते ना त्या बाजूने पण करायचं, म्हणजे ह्या बाजूला काय माती कण असते ती पण चांगली निघते. आपण असं कुटताना धरतो वरच्या बाजूला, त्यावेळेला थोडीफार माती राहिली तर मसाल्यामध्ये जाऊ शकते, म्हणून हा बत्ता सुद्धा सगळीकडून असा घासून घेतलाय. आणि हे तांदळाचं मिश्रण सगळीकडे लावून घ्यायचं असं. हे बघा असं चांगलं घासून घ्यायचं, म्हणजे ह्या वरून पण काय माती कण असतात ते सगळे निघून जातात. आता ह्या तांदळाच्या मिश्रणाने हा बत्ता पण चांगला चोळून चोळून घासूया असा.
हे बघा अजून किती असं काळपट दिसतोय. हे बघा हे सारं निघालेलं सगळं काळं काळं दिसतंय. आणि हे सगळीकडे मिश्रण हाताने चांगलं चोळून घेऊया आतून बाहेरून. हे बघा आतून सुद्धा खलबत्त्याला चांगलं असं हे तांदळाचं मिश्रण चोळून घ्यायचं आणि बाहेरून सुद्धा चांगलं चोळून घ्यायचं. khalbatta मी चांगला आता तांदळाचं मिश्रण वाटल्यानंतर धुवून थोडासा पुसून घेतलेला आहे. आता आपण ज्वारी घालूया आणि थोडंसं हलक्या हाताने कुटून घेऊया. ज्वारी हलकीशी कुटून झाली, आपण आता चांगली अशी भत्त्याने फिरवून घेऊया. हे बघा ही ज्वारी चांगली बारीक होईपर्यंत फिरवायची. आणि आपण तांदळाचं कसं केलं होतं तसंच आता ह्या ज्वारीचं पण करून घ्यायचंय. हे बघा दोन तीन मिनिटं मी चांगली ज्वारी फिरवून घेतलेली आहे. आता असा थोडासा khalbatta कलता करायचा आणि चांगली ज्वारी आपण तांदूळ कसे करून घेतले तसेच आता ही वाटून वाटून घ्यायची. हे बघा चार पाच मिनिटं चांगली ज्वारी मी खलबत्त्यामध्ये फिरवून फिरवून अशी वाटून घेतलेली. हे बघा हलकीशी काळी झालेली. आता आपण थोडंसं पाणी घालूया चमच्याभर आणि तांदूळ वाटले तसंच हे पण वाटून घेऊया. पाच सहा मिनिटं ज्वारी सुद्धा मी चांगली आता ही खलबत्त्यामध्ये अशी फिरवून फिरवून वाटलेली आहे. आपण तांदूळ वाटून घेतलं तसंच मी आतून बाहेरून सगळं मी मिश्रण हे बघा लावून चांगला khalbatta चोळलेला आहे. हे बघा ज्वारीचं हे वाटलेलं मिश्रण किती काळं झालंय. आता khalbatta आपण पाण्याखाली स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ आणि ज्वारी वाटून झाले, आपण थोडीशी उडदाची डाळ चमच्याभर घेतली ती घालूया आणि पुन्हा आपल्याला ही डाळ अशीच गोल गोल फिरवून वाटून घ्यायची. बघा उडदाची डाळ अशी चांगली कानाकोपऱ्याने असा भत्ता चांगला फिरवायचा. चमच्याभर पाणी घालूया आणि चांगली आता ही उडदाची डाळ आपण खलबत्त्यामध्ये फिरवून घेऊया. हे बघा अशी चांगली फिरवून फिरवून वाटायची. बघा पाच सहा मिनिटं चांगली उडदाची डाळ सुद्धा मी फिरवून फिरवून वाटलेली आहे खलबत्त्यामध्ये. हे बघा हे डाळीचं सुद्धा मिश्रण काळं काळं झालेलं आहे. बघा आता सगळं मी चांगलं फिरवून घेतलंय. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं चमच्याभर पाणी घालूया आणि चांगलं मगाच्या सारखं हे पण आता आपण असंच वाटून घेऊया. बघा पाच सहा मिनिटं मी चांगलं मिश्रण सगळीकडे असं गोल गोल फिरवून वाटलेलं आहे. वरून सुद्धा चांगलं असं घासून घ्यायचं. बघा आता हे वाटलेलं मिश्रण चांगलं हाताने चोळून घेऊया आतून बाहेरून.
khalbatta चांगला मी आता पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घालूया आणि ह्या मेथीच्या काड्या पण घालूया आणि थोडंसं मोठं मीठ घालूया ह्याच्यामध्ये, एक चमचा भरून. हे बघा, लसूण आलं आणि मेथीचे देठ आपण घातलेले कुठले थोडेसे, आणि आता आपण असं सगळं फिरवून घेऊया. हे बघा, हे बारीक होईपर्यंत असं छान फिरवून घ्यायचं सगळीकडून आणि ह्या भत्त्याने दोन्ही साईडनी फिरवायचं. हे बघा, लसूण आला आणि मेथीचे देठ चांगले मी गोल गोल फिरवून बारीक होईपर्यंत चांगला आता हे खलबत्त्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी बारीक झालेलं आहे. आता आपण धुवून काढूया khalbatta. khalbatta चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण हे हळकुंड घालूया आणि हलक्या हाताने आता कुटून घेऊया. बघा, हळकुंड मी असं ओबडधोबड करून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण चमच्याभर मीठ घालूया आणि हळकुंड आणि मीठ चांगलं गोल फिरवून आपण वाटूया. हे बघा, हे बघा, khalbatta असा थोडासा कलता धरून असं भत्त्याने हे हळकुंड चांगलं मीठ आणि हळकुंड फिरवून घ्यायचंय. सहा सात मिनिटं मी चांगली हळद आणि मीठ सगळ्या खलबत्त्यामध्ये चांगलं फिरवून घेतलेलं आहे बारीक होईपर्यंत. आणि आता ह्या भत्त्याला सुद्धा चांगलं चोळून घ्यायचं हे मीठ आणि हळद. जर हळकुंड नसेल तर थोडीशी हळद आणि मीठ चांगलं ह्या खलबत्त्यामध्ये असं गोल गोल फिरवून घेतलं ना तरी पण चालतं. असं चांगलं चोळून चोळून लावायचं. आता असे खलबत्ते असतील, पाटा वरवंटा किंवा जातं घेताना छान मजबूत आणि जाड बघून घ्यायचं आणि काळा दगड असलेली ह्या अशा वस्तू घ्यायच्या काळ्या दगडामधल्या, म्हणजे छान टिकतात त्या. हळद आणि मीठ हे कुटून घेतलेलं चांगलं खलबत्त्याला आतून बाहेरून चोळून लावलेलं आहे. ह्याच्यामुळे khalbatta निर्जंतुक पण होतो. आता आपण धुवून काढूया पाण्याने चांगला स्वच्छ. khalbatta चांगला धुवून घेतलेला आहे. आता आपण हे गॅसवरती जाळून घेतलेलं खोबरं ह्याच्यामध्ये कुटून घेऊया. असं जाळून घ्यायचं खोबरं म्हणजे कुटताना छान खोबऱ्याला तेल सुटतं आणि सगळ्या खलबत्त्याला लावता पण येतं, त्याच्यासाठी असं जाळून घ्यायचं. आता आपण हळूहळू हे कुटूया. हे बघा, खोबरं सगळं बारीक होईपर्यंत चांगलं कुटायचंय, म्हणजे छान तेल सुटतं खोबऱ्याला. बघा, हे जाळून घेतलेलं खोबरं असं ओबडधोबड मी हलक्या हाताने कुटून घेतलेलं आहे. आता हे खोबरं सगळीकडे असं फिरवून फिरवून लावायचं.
खोबरं चांगलं मी खलबत्त्यामध्ये फिरवून फिरवून बारीक केलेलं आहे आणि चांगलं तेल सुटलेलं आहे खोबऱ्याला. आता हे बारीक झालेलं खोबरं सगळीकडून असं लावून घेऊया. आता ह्या भत्त्याला सुद्धा चांगलं हे खोबरं चोळून घेऊया. आता हे खोबरं सगळ्या खलमध्ये सुद्धा आपण सगळीकडे फिरवून फिरवून लावून घेऊया आतून बाहेरून. आता सगळीकडे खोबरं हे चोळून चोळून लावून झालेलं आहे. आता हे सगळं आपण निघेल तेवढं खोबरं हाताने काढून घेऊया. ह्याला आता धुवायचं नाही. खलबत्त्यामधलं हाताने सगळं खोबरं मी काढून घेतलेलं आहे. हा khalbatta पाण्याने नाही धुतला, असाच ठेवायचा आहे. ह्याला तेल लागलेलं आहे खोबऱ्याचं, हे असंच ठेवायचं. इथे मी हळदीमध्ये खोबऱ्याचं तेल थोडंसं घातलेलं आहे, चमचाभर हळद आणि चमचाभर तेल. तर तुम्ही हळदीमध्ये कुठलंही तेल घालू शकता, तिळाचं, मोहरीचं किंवा खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं कुठलंही चालेल, किंवा तुम्ही जे वापरतात ते सुद्धा चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेतलंय, ते आपण थोडं थोडं घेऊन हळद आणि तेल आतून बाहेरून खलबत्त्याला लावून घेऊया. खलबत्त्याला तेल आणि हळद चांगलं लावून झालेलं आहे. मी इथे अर्धा चमचा सुकी हळद घेतलेली आहे. आता ती आपण चांगली चोळून लावूया खलबत्त्याला. हे बघा, चांगली चोळून चोळून लावायची. हळद पण लावली अशी की khalbatta छान निर्जंतुक होतो, त्याच्याकरता वरून अशी कोरडी हळद पण चांगली चोळून घ्यायची. आता ह्या खलला सुद्धा आतून बाहेरून चांगली हळद आपण चोळून घेऊया. बघा, खलबत्त्याला सुकी हळद मी आतून बाहेरून चांगली लावून घेतलेली. आता हा khalbatta आपण एक तासभर असा सुकू देऊया आणि नंतर हा धुवून घेऊया. तुम्ही जेव्हा नवीन khalbatta आणाल त्यावेळेला सारं साहित्य कुटून झाल्यावर शेवटी हळद आणि तेल लावाल तेव्हा khalbatta तुम्ही दहा ते बारा तासांकरता तसाच ठेवून द्या. म्हणजे काय होईल, हे लावलेलं तेल चांगलं खलबत्त्यामध्ये मुरेल आणि khalbatta छान असा काळसर होतो आणि खलबत्त्याचा दगड सुद्धा छान मजबूत होतो. त्याच्याकरता असं ठेवायचं. किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा हळद आणि तेल लावून ठेवू शकता आणि नंतर सकाळी धुवू शकता. तर आता हा मी तुम्हाला दाखवण्याकरता एका तासाभराने धुवून दाखवणार आहे. हे बघा, आता तासभर झालेला आहे. आपण हळद खलबत्त्याला लावून ठेवली होती, चांगला khalbatta सुकलेला आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून धुवून काढूया. आणि एकदा khalbatta आपल्याला चांगला घासणीने निरमा लावून घासून काढायचा आहे. तुम्ही जो कुठला भांड्याकरता साबण वापरता तो लावला ना तरी पण चालेल. बघा, चांगला मी khalbatta आता धुवून काढलेला आहे. आता मी इथे तीच घासणी घेतली आणि थोडासा निरमा आता चांगला आपण घासून घेऊया.
आता हा खल सुद्धा आपण चांगला निरम्याने घासून घेऊया. हे बघा, तीच घासणी घेतली मी घासायला. चांगला khalbatta आता मी घासून घेतलेला आहे आतून बाहेरून. आता आपण धुवून घेऊया. चांगला आतून चोळून पाण्याने धुवून घ्यायचा. khalbatta आतून बाहेरून चांगला घासून पाण्याने धुवून घेतलेला आहे. मी तुम्हाला khalbatta पहिल्यांदा दाखवला तेव्हा कसा होता आणि आता बघा कसा दिसतोय. मस्त असा काळा झालेला आहे आणि असा हात फिरवला तर कुठेही माती किंवा कच लागत नाही खलबत्त्याला. आता khalbatta रोज वापरण्याकरता तयार झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आपला रोजचा मसाला कुटू शकतो. तर आज आपण ज्या पद्धतीने सारं साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तसं आता रोज कुटायचं नाही, एकदाच आपल्याला हे करावं लागतं. आता जेव्हा तुम्ही मसाला ह्याच्यामध्ये रोज कुटून घ्याल त्यावेळेला काय करायचं, थोडासा साबण लावून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि सुती कापड्याने पुसून वाळवून मग ठेवून द्यायचा. म्हणजे खलबत्त्याचा दगडही खराब होत नाही आणि khalbatta छान कायमचा टिकतो. आता हा khalbatta कायम आपल्याला मसाला करण्यासाठी तयार झालेला आहे. तर आज मी तुम्हाला khalbatta कसा स्वच्छ करायचा ते दाखवलंय. जर तुम्हाला khalbatta स्वच्छ करण्याची माझी पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक सुद्धा करा.